नमस्कार, गौरीची दुनियामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय आपल्या सगळ्यांची लाडकी चटपटीत भेळ. इथे मी एका भांड्यात मुरमुरे आधीच काढून ठेवले आहेत. पण मित्रांनो, ही भेळ फक्त जिभेची चोचले पुरवण्यासाठी नाही, तर ही आपल्याला आयुष्याचं एक गुपितही सांगून जाणार आहे. यात आपण टाकूया थोडं तिखट फरसाण, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. हे सगळे घटक पहा, प्रत्येकाची चव वेगळी आहे. कुणी तिखट आहे, कुणी आंबट आहे, तर कुणी अगदी साधं. जोपर्यंत हे सगळे एकमेकांत मिसळत नाहीत तोपर्यंत त्याला भेळीची मज्जा येत नाही. आपलं आयुष्यही अगदी या भेळीसारखं असतं ना? कधी सुखाचा गोडवा मिळतो तर कधी संघर्षाचं तिखट तिखट अनुभव सहन करावा लागतं. आपण नेहमी रडतो की माझ्याच वाट्याला इतकं दुःख का? पण विचार करा, जर आयुष्यात फक्त गोडवाच असता तर जगण्याची खरी चव आपल्याला कधीच कळाली नसती. या वेगवेगळ्या अनुभवांच्या मिश्रणामुळेच आपलं आयुष्य परिपूर्ण होतं. तर ही तयार आहे आपली आयुष्याची चव सांगणारी खास भेळ. आणि हे बघा, माझा चिमुकला किती आवडीने ही भेळ खातोय. जेव्हा आपण प्रेमाने काही बनवतो आणि आपली माणसं ती आनंदाने खातात तेव्हा मेहनतीचं फळ मिळाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, मी 500 सबस्क्राईबचं चॅलेंज स्वीकारलं आहे. एका गृहिणीने पाहिलेले हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे. जर हा व्हिडिओ आणि विचार तुम्हाला आवडले असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही भेळ कशी वाटली. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. भेटूया उद्या. धन्यवाद.